मोडनिंब प्रतिनिधी अरुण सुर्वे यांनी सांगितले की मोडनिंब तालुका माढा येथील ग्रामपंचायत कर्मचारी विठ्ठल मोरे यांना ग्रामपंचायतीने अन्यायकारक कामावरून कमी केल्यामुळे नाईलाजाने वरिष्ठांकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार वरिष्ठांनी त्यांना कामावर घ्यावे असे आदेश दिले, परंतु sarpanch व ग्रामसेवक कामावर घेण्यासाठी टाळाटाळ करीत आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या विरोधात आंदोलन सुरू आहे, ज्याची दृश्य आपण पाहत आहात. sarpanch व ग्रामसेवक यांच्या मनमानीमुळे विठ्ठल मोरे यांना दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये अन्यायकारक मासिक सभेमध्ये चुकीच्या पद्धतीने ठराव करून कामावरून कमी करण्यात आले होते. जाधववाडी सरपंच व ग्रामसेवक यांच्या विरोधात आंदोलन Maharashtra राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन यांच्यामार्फत केले जात आहे. सदरचे आंदोलन सोलापूर जिल्हा परिषदेजवळ सुरू आहे. मोरे यांना आता तरी न्याय मिळणार का हेच पाहणे आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट नक्की करा. sanman maharashtra चॅनल शेअर करत चला. सोबतच चॅनल सबस्क्राईब करून सबस्क्राईब शेजारील जॉईंट बटन दाबून आम्हाला जॉईंट व्हा. मी श्वेता, मोडनिंब प्रतिनिधी अरुण सुर्वेंसह मोडनिंब, जिल्हा सोलापूर.
Maharashtra राज्य ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगर परिषद कामगार युनियनच्या वतीने आज सोलापूर जिल्हा परिषदेसमोर जाधववाडी तालुका माढा येथील ग्रामपंचायत कर्मचारी श्री विठ्ठल मोरे यांना ग्रामपंचायतीने अन्यायकारकरित्या पदावरून कमी केलेला आहे. गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून त्यांच्यावर सततचा अन्याय ग्रामपंचायतीने केल्यामुळं आज जिल्हा परिषदेला सोलापूर जिल्ह्याच्या वतीने संघ संघटनेच्या माध्यमातून धरणे आंदोलन सुरू केलेलं असताना विठ्ठल दत्तात्रय मोरे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करीत असताना चांगल्या होतकरू व कष्टाळू कर्मचाऱ्यावर जर ग्रामपंचायत अन्याय करत असेल तर संघटना सुद्धा गप्प बसणार नाही. मित्रांनो, ग्रामपंचायत कर्मचारी हा गा तळागाळात काम करणारा कर्मचारी आहे. गेल्या अनेक दिवसापासून तुटपुंज्या पगारीवर काम करीत असताना ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला ग्रामपंचायतीकडून अशा पद्धतीची वागणूक वागणूक मिळत असेल तर येणाऱ्या काळात देखील आम्हाला ग्रामपंचायत कामगार युनियनच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन राज्य राज्यभर करावं लागेल याची प्रशासनानं दखल घ्यावी व जाधववाडी ग्रामपंचायत sarpanch, सदस्य व ग्रामपंचायत अधिकारी यांना तात्काळ निलंबित करून कर्मचाऱ्याला न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
राहणार जाधववाडी मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. Maharashtra राज्य ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगर परिषद कामगार युनियन जिल्हा अध्यक्ष दिलीपभाऊ जाधव.
नाता जपला इथे मना मनाचं घट्ट, सांगत राहतो जन्मोजन्मी Maharashtra हे सत्य.